केंद्रीय राखीव पोलीस दलातून प्रदीर्घ देशसेवा करून माननीय ज्ञानदेव कोंडीबा जगधने उपनिरीक्षक पदावरून सेवानिवृत्त झाले. माननीय ज्ञानदेव कोंडीबा जगधने यांनी सदोतीस वर्ष केंद्रीय राखीव पोलीस दलामध्ये देशसेवा केली, त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. पाहूया याबाबत सविस्तर बातमी.
केंद्रीय राखीव पोलीस दलातून प्रदीर्घ देशसेवा करून माननीय ज्ञानदेव कोंडीबा जगधने उपनिरीक्षक पदावरून सेवानिवृत्त झाले आहेत. यांनी सदतीस वर्ष केंद्रीय राखीव पोलीस दलामध्ये सेवा केली आहे. श्रीरामपूर तालुका काँग्रेस कमिटी जागृती प्रतिष्ठान व वाचनालय त्याचप्रमाणे जगधने शेलार परिवारातील सदस्य आणि नातेवाईक यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी श्रीरामपूर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष व प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस माननीय करणदादा ससाने यांच्या हस्ते ज्ञानदेव जगदळे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ससाने यांनी जगधने यांच्या देशसेवेच्या विषयी कृतज्ञता व्यक्त केली व त्यांना निरोगी आयुष्य लाभावे अशा सदिच्छा दिल्या. या प्रसंगी श्री ज्ञानदेव जगधने यांच्या पत्नी संगीताताई जगधने यांचाही उल्लेख आवर्जून केला. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते आप्पासाहेब शेलार, मंडलिक भाऊसाहेब, पोलीस पाटील जगधने, स्वप्नील साळवे, अण्णासाहेब शेलार, शिवचंद्रकांत जगधने, वसंतराव वाकळे व इतर अनेक जण उपस्थित होते. सुरेश जगधने यांच्या सेवानिवृत्त कृतज्ञता सोहळ्याच्या निमित्ताने आमदार लहुजी कानडे साहेब, अमृतराव धुमाळ अशा अनेक राजकीय सामाजिक क्षेत्रातील लोकांनी त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी अशोक शेलार.